आजचा खेळ आहे, हे जे खुर्ची मागचे अंक आहेत हे अंक फळ्यावर ए आणि बी बॉक्समध्ये लिहायचे आहे. तर या खेळामध्ये दोन विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. एक आहे एरिक आणि दुसरा आहे एलन. तर जे या दोघांपैकी जे लवकरात लवकर त्या बॉक्समध्ये अंक लिहितील ते जिंकतील. तर आपण खेळाला सुरुवात करूया. Game start. लिही लिही लिही. अजून बाकी आहे, जा, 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 एक लाईन बाकी आहे अजून. कोण जिंकला? एल एरिकने खुर्ची मागचे अंक सर्वात पहिले लिहिले. तर आपण सर्वांनी याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. शाबास एरिक.